हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज ज्यांची जन्मशताब्दी आहे, ज्यांनी एक स्वातंत्र्य संग्राम सेनानी म्हणून, एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून या भागाची अतिशय उत्तम सेवा केली, ते सहकार महर्षी दादासाहेब रावल यांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजनजी, आपले माजी खासदार आणि माजी संरक्षण राज्यमंत्री आणि खऱ्या अर्थानं बाबा भामरे आणि जयकुमार भाऊ या दोघांचा उल्लेख आम्ही आधुनिक भगीरथ म्हणून या ठिकाणी करेल असे आपले डॉक्टर सुभाष बाबा भामरेजी, सन्मान्य आपले लाडके आमदार, माजी मंत्री, माझे अत्यंत जीवाभावाचे मित्र, लहान बंधू आणि ज्यांच्या कर्मण्यतेतून, ज्यांच्या पुरुषार्थामुळे आज ही पीडीएनची लाईन या ठिकाणी टाकली जाते ते आपले जयकुमार रावलजी, ज्यांनी शिरपूर पॅटर्न तयार केला ते जलनायक अमरीशभाई पटेल, आपल्या जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, सन्माननीय आमदार मंजुळाताई गावित, सन्माननीय आमदार काशीराम पावराजी, दीपक कपूरजी, जितेंद्र पापळकर, सुस खांडेकर, ज the Borkar, मंचावर उपस्थित बबन चौधरीजी, अनुप अग्रवालजी, राजवर्धन बाबा कदमबांडेजी, त्याचप्रमाणे हर्षवर्धन दहितेजी, गजेंद्र अंपळकर, भूपेश पटेल, राम भदानेजी, सुभाषदादा देवरे, तुषारजी रंधे, सुरेशजी पाटील, त्याचप्रमाणे प्रदीप नाना करपे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या पहिल्यांदा तर सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तेवढ्याच लाडक्या भावांनो, आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण धुळे जिल्ह्याला जे कधीही वाटलं नव्हतं की आमची वाटचाल ही दुष्काळाकडनं सुकाळाकडे होईल, दुष्काळाकडनं हरित क्रांतीकडे आमची वाटचाल होईल. देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो. मला अतिशय आनंद आहे, सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प गिरीश भाऊंनी सांगितलं, पूर्वीच्या काळामध्ये प्रकल्प कसे व्हायचे. एकोणीसशे नव्याण्णवला म्हणजे तत्कालीन युती सरकारनेच खरं म्हणजे या प्रकल्पाला मान्यता दिली आणि सरकार गेलं. चौदा वर्ष चौदा वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. चौदा वर्षात केवळ सव्वीस कोटी रुपये त्यांनी सुलवाडे जामफळला दिले, म्हणजे वर्षाला सव्वा कोटी रुपये फक्त त्यांनी सुलवाडे जामफळला दिले. खरं म्हणजे महागाईचा दर जर बघितला तर या सव्वीस कोटीच्या कितीतरी टक्के पट किमती वाढत गेल्या, पण त्यांना धुळ्याशी काही घेणं देणं नव्हतं, उत्तर महाराष्ट्राशी खानदेशशी काही घेणं देणं नव्हतं, त्यामुळे या ठिकाणी त्याला कुठलीही मान्यता मिळाली नाही. पण मला आनंद वाटतो की ज्यावेळी आपलं सरकार केंद्रात आलं, देशात आलं, राज्यात आलं, महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि आम्ही माननीय मोदीजींकडे गेलो. मी मोदीजींना विनंती केली, मोदीजी या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायेतनं बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल. पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तीस हजार कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि त्याचवेळी बाबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे, हा प्रस्ताव घेऊन बाबा आले. आम्ही त्या ठिकाणी नृपेन मिश्राजींकडे बैठक केली, मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जामफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेल्या म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम पंच्याण्णव टक्के, कुठलं ऐंशी टक्के, कुठलं पंच्याहत्तर टक्के, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी चौदा वर्षात सव्वीस कोटी रुपये दिले, आम्ही सात वर्षामध्ये, सातही नाही, इफेक्टिव्हली पाचच वर्षात, कारण मध्यंतरी दोन वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी? फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते चौदा आणि दोन सोळा वर्षात त्यांचे सव्वीस कोटी आणि आमचे पाच वर्षामध्ये चोवीसशे सात कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले. आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो. आणि चित्र बदलणार आहे. चौपन्न गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता. जयकुमार भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले मंत्रीपद द्या का नका देऊ, मला त्याच्या काही घेणं देणं नाही, मला तुम्ही पीडीएन द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे. आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही. त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली. आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात चौपन्न गावांना जे पाणी मिळणार आहे, बेचाळीस हजार हेक्टर जमीन म्हणजे एक लाख एकरापेक्षा जास्त जमीन पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणाऱ्या, पूर्णपणे बागायती. आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय, दुष्काळ काय आम्हाला माहिती नाही, आता आम्ही बागायती शेती करणारे, प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे. हे काम आज खरं म्हणजे झालं असेल तर या ठिकाणी बाबा भामरेंमुळे आणि जयकुमार भाऊ रावल तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे. तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच नाही तर धुळे तालुक्यामध्ये देखील एकोणपन्नास गावांचं चित्र हे या ठिकाणी याच योजनेमुळे बदलणार आहे. म्हणजे इतक्या मोठ्या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे पाणी मिळणार आहे. आणि एकूण या योजनेचा फायदा काय आहे? आपल्या हक्काचं वाहून जाणारं नऊ पॉईंट चोवीस टीएमसी पाणी हे आपण अडवतो आणि आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी देतो. आज आपण बघितलं असेल फिल्म, पाच पंपगृह आहे आणि पंच्याहत्तर हजार एच पी ची मोटर आहे. आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त साडेसात एच पी ची मोटर आपण लावतो. पंच्याहत्तर हजार एच पी ची मोटर लावून बत्तीस पंपातून शिंदखेडा आणि चार पंपातनं धुळे या आणि चार नवीन धरणं त्या ठिकाणी आपण तयार करतो आणि नऊ तलावांमध्ये हे पाणी आणतो आणि त्यातून प्रत्येकाच्या शेतीत जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपण बघितलं असेल इथे भूमिपूजन केलं, धरण वर आहे, त्यामुळे पूर्ण पाणी ग्रॅव्हिटीने आपल्या शेतीपर्यंत येणार आहे. त्यामुळे विजेचा खर्च देखील अतिशय कमी या ठिकाणी लागणार आहे. खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला, आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय, सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही.
म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय. आणि खरं म्हणजे आज आपल्याला सांगितलं पाहिजे, आपण ही जी पाईपलाईन टाकतोय, तुमच्या शेतीपर्यंत जी पाईपलाईन चालली आहे ती किती मोठी पाईपलाईन आहे माहिती आहे? सातशे अठ्ठावीस किलोमीटरची पाईपलाईन आहे. म्हणजे नागपूरपासनं तर मुंबईपर्यंत जेवढं अंतर आहे तेवढ्या अंतराची पाईपलाईन केवळ शिंदखेडा तालुक्यामध्ये आपण त्या ठिकाणी टाकतो आहोत की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत हे पाणी या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि जयकुमार भाऊ म्हणाले खरं आहे, मध्यंतरीचे दोन वर्ष वाया गेले नसते तर आज भूमिपूजनाला आलो नसतो, उद्घाटनाकरता आलो असतो. पण आता काळजी करू नका, यापुढे देखील आता जवळपास पाच हजार तीनशे तीस कोटी रुपये सुधारित प्रशासकीय मान्यता या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यामुळे कुठेही पाणी या ठिकाणी पैसा कमी पडणार नाही, हा आमचा आपल्याला खऱ्या अर्थानं पूर्णपणे शब्द आहे. आज आपण पाहू शकतो या खानदेशामध्ये आणि या आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबारला आपण बावीस उपसा सिंचन योजनाला एकशे पंधरा कोटी रुपये दिले. प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजनेला सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये दिले. याच्यामध्ये धुळे आणि नंदुरबार दोन्हीकडचे आपले शेतकरी त्यांना फायदा होणार आहे. अनेर मध्यम प्रकल्पाला अमरीश भाई सत्तावीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. त्यानंतर बुराई नदीवरील वाडी शेवाडी प्रकल्पाला तीनशे शहाऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण अक्कलपाड्याचं जे सांगितलेलं आहे, अक्कलपाडा प्रकल्प धुळे जिल्ह्यामध्ये विशेषतः धुळे शहराकरता आपण पिण्याच्या पाण्याची योजना त्याच्यावर केली, सिंचनाच्या योजना आहेत, पण तो पासष्ट टक्केच भरता येतो. शंभर टक्के भरला तर सबमर्जन्समुळे नुकसान होतं. त्याच्या संदर्भात सबमर्जन्सचा एरिया एक्वायर करून शंभर टक्के अक्कलपाडा प्रकल्प कसा भरता येईल याची योजना देखील आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपल्या सर्वांना हा फायदा होणार आहे. एवढंच नाही तर या उत्तर महाराष्ट्रामध्ये नार पार गिरणासारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, इथलाही प्रश्न सुटणार आहे. दहा टीएमसी पाणी जे वाहून जात होतं, गुजरातमध्ये जात होतं, ते अडवून आपल्या महाराष्ट्रातल्या आमच्या उत्तर महाराष्ट्राला देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतला. मी याकरता सांगतो की जे लोक आज तोंड वर करून तुमच्याकडे येतात त्यांना विचारा, हे महायुतीचे लोक पाच सात वर्षात जे निर्णय करून इम्प्लिमेंट करून दाखवू शकतात ते पन्नास वर्ष तुम्हाला का जमलं नाही? तुम्ही का शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी अडवलं नाही? ज्या शेतकऱ्याला दुष्काळ मुक्त करता येत होतं त्या शेतकऱ्याला तुम्ही दुष्काळ मुक्त का केलं नाही, हे देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचारलं पाहिजे. आणि म्हणून आज खरं म्हणजे मी मगाशी जयकुमार भाऊंना म्हणालो, त्याचं कारण काय आहे बघा. मनमाड इंदोर रेल्वे, मनमाड इंदोर रेल्वेचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला? या धुळे जिल्ह्याला. धुळे जिल्ह्याचं चित्र बदलणार आहे. आज तुम्ही जो धुळे जिल्हा पाहताय, जो शिंदखेडा पाहताय, जो धुळे तालुका पाहताय, खरं म्हणजे पुढच्या काळामध्ये जसं आज आपण म्हणतो महाराष्ट्राचं इंडस्ट्री मॅग्नेट काय आहे, ते मुंबई आहे, ते पुणे आहे, ते नाशिक आहे, ते संभाजीनगर आहे, ते नागपूर आहे. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या इंडस्ट्री मॅग्नेटमध्ये एका जिल्ह्याचं ऍडिशन होणार आहे, त्या जिल्ह्याचं नाव धुळे जिल्हा आहे. कारण अशा प्रकारची रेल्वेची कनेक्टिव्हिटी, सहा नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी, इतकं मोठं पाणी अरे कुठेच उपलब्ध नाहीये. आजच जशा या प्रकल्पांची घोषणा केली, आमच्याकडे लोक यायला लागले, जागा कुठे उपलब्ध आहे सांगा, आम्ही विकत घेतो, आम्हाला इंडस्ट्री टाकायची आहे, आम्हाला त्या ठिकाणी गुंतवणूक करायची आहे. हे का शक्य झालं? हे शक्य झालं केवळ आणि केवळ मोदी सरकारमुळे आणि महायुतीच्या सरकारमुळे. आपल्याला सांगतो, धुळे मनमाड प्रकल्पाकरता, मनमाड इंदोर प्रकल्पाकरता माननीय उद्धवजींच्या, शरद पवार साहेबांच्या सरकारमध्ये बाबा आपण गेलो होतो ना पैसे मागण्याकरता, कारण पन्नास टक्के हिस्सा राज्याला द्यावा लागतो. मी त्यांना समजावून सांगितलं, अरे बाबा ती ममता बॅनर्जी आमच्याशी त्या एवढ्या भांडतात, पण रेल्वेचा प्रकल्प आला की त्यांना माहिती आहे त्यांचा फायदा आहे, तात्काळ पन्नास टक्के पैसे देतात, बिहारमध्ये देतात, झारखंडमध्ये देतात, सगळे देतात. पण यांनी सांगितलं नाही, आम्ही एक नया पैसा देणार नाही, सगळे पैसे अडवले. पुन्हा आपलं सरकार तुमच्या आशीर्वादानं आलं, पहिल्या झटक्यात मी पत्र दिलं, आम्ही पन्नास टक्के पैसे द्यायला तयार आहोत, आणि केंद्र सरकारने या प्रकल्पाला मान्यता दिली. आज हा प्रकल्प झाल्यामुळे एवढं मोठं चित्र हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदलणार आहे. आपण विचारच करू शकत नाही. जे चित्र मी समोर पाहतोय, पाच वर्षानंतर ज्यावेळेस येईल, तसं तर दीड वर्षांनी याच्या उद्घाटनाला देखील मी येणारच आहे, पण पाच वर्षानंतर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळी हे चित्र जे बदललेलं असेल, मी तुम्हाला सांगतो, सुजलाम सुफलामचा अर्थ काय आहे हे धुळे जिल्ह्याला येत्या पाच वर्षामध्ये पाहायला मिळेल. असं ट्रान्सफॉर्मेशन आज आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. आणि मला सांगताना आनंद वाटतो, एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तर आपण करतोच आहे, पण त्यासोबत लोकहिताची कामं देखील करतोय. आज आमच्या एवढ्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या सरकारने लाडकी बहीणचा कार्यक्रम सुरू केला. आमच्या बहिणींना पैसे मिळाले की नाही? ज्यांना मिळाले हात वर करा, ज्यांच्या खात्यात पैसे आले हात वर करा. बघा, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत. बहिणींनो, काळजी करू नका, ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे पाच वर्ष सातत्याने येणार आहेत. कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आहे. पाच वर्षांनी पुन्हा तुम्ही आशीर्वाद दिला की पुन्हा पाच वर्ष हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहे. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगितली पाहिजे, महाविकास आघाडीची नियत कशी आहे. महिलांना पंधराशे रुपये दिले तर यांच्या इतकं पोटात दुखताय, हे उच्च न्यायालयामध्ये गेले. अनिल वडपल्लीवार, जे नाना पटोले, विकास ठाकरे, त्यानंतर सगळे जे काही काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचे निवडणूक प्रमुख हे नागपूरच्या हायकोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद करा. पिटिशन केली. अरे पंधराशे रुपये माझ्या बहिणींना मिळत आहे, तुमच्या पोटात का त्या ठिकाणी दुखतं? पण बहिणींना काळजी करू नका, मोठ्यात मोठा वकील त्या ठिकाणी उभा केलाय, काही झालं तरी तुमची योजना आम्ही बंद करू देणार नाही. अरे हे लोक या ठिकाणी म्हणतात पंधराशे रुपयांनी काय होतं. माझं म्हणणं आहे त्या माय माऊलीला विचारा, महिन्याच्या शेवटी हिशोब लावता लावता जिच्या नाकी नऊ येतात तिला पंधराशे रुपयात काय होतं हे माहिती आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली आहे, भविष्यामध्ये आमची जशी स्थिती चांगली होईल आम्ही ते वाढवणार आहोत. पण माझा सवाल, हे जे विचारतायत पंधराशे रुपयात काय होतं, त्यांना आहे, इतकी वर्ष तुम्ही राज्य केलं, आमच्या लाडक्या बहिणींना फुटकी कवडी देखील तुम्ही दिली नाही, तुमची नियत नव्हती आणि आज आम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारताय. अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले लोक, आमच्या भगिनींचा सन्मान काय असतो हे यांना या ठिकाणी समजणार नाही. आणि एवढंच नाही, आज आपल्याला माहिती आहे आपण आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे. आता उच्च शिक्षणाकरता, इंजिनियर डॉक्टर बनण्याकरता मुलींना एक पैशाची देखील फी खासगी कॉलेजमध्ये देखील भरावी लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदी पर्यंतचा कार्यक्रम आखला. परवा जळगावमध्ये गिरीश भाऊंनी कार्यक्रम घेतला होता, अकरा लाख महाराष्ट्रातल्या भगिनी होत्या ज्या तुमच्या आमच्या सारख्या दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी हजार पाचशे रुपये देखील कमवत नव्हत्या. आज त्या भगिनी लखपती दिदी झाल्या आहे. कोणी वर्षाला चार लाख कमवत आहे, कोणी दोन लाख कमवत आहे, कोणी आठ लाख कमवत आहे. मोदीजींनी सांगितलं देशामध्ये तीन कोटी लखपती दिदी बनवायच्या आहेत. आम्ही ठरवलाय पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात पंचवीस लाख आणि मग एक कोटी आमच्या भगिनींना लखपती दिदी बनवायचं आहे. म्हणजे वर्षाला त्यांचं स्वतःचं इन्कम प्रत्येक वर्षी एक लाखापेक्षा कमी असणार नाही, अशा लखपती दिदी आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत. माझ्या भगिनींनो, आज राज्य सरकारने घेतलेला एक एक निर्णय हा बहिणींना पुढे नेणारा निर्णय आहे. आज एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन आपण बहिणींना दिलं. आज आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात, तुम्ही घरी बसा, मी तालुक्याला जाते, मी जिल्ह्याला जाते, तुम्ही गेले दुप्पट पैसेही लागतात आणि तिथे जाऊन पान तंबाखू खर्रा खाऊन अजून पैसेही बर्बाद करता. मी गेली तर अर्ध्या पैशात पैसे वाचवून काम करून येते. आणि तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, आमच्या भगिनींना पन्नास टक्के तिकीट केलं, एस टीचे लोक आमच्याकडे आले, म्हणाले हो एस टी तोट्यामध्ये जाईल. त्यांना माहितीच नव्हतं भगिनींची ताकद काय आहे. एवढ्या भगिनी प्रवास करायला लागल्या, तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली. ही ताकद आमच्या बहिणींची या ठिकाणी आहे. आणि म्हणून केवळ बहिणी किंवा शेतकरी एवढ्या पुरतं मर्यादित नाही, तर बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे, लाडक्या भावांकरता योजना आणली आहे. आता दहा हजार रुपये महिना अप्रेंटिस अशा प्रकारे जो नोकरी आमच्या पोराला देईल, मुलीला देईल, त्याला एक वर्षापर्यंत त्यांच्या पगाराचे दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा राज्य सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत. अशा प्रकारची योजना आणली. दोन लाख मुलांना या योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत निवडण्यात आलेला आहे. दहा लाख मुलांना आपण या माध्यमातून रोजगार देणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीन या आमच्या दोन्ही पिकांवर अडचण आली, त्याचा भाव कमी झाला. आपल्या सरकारनं निर्णय केला, भावांतर योजनेच्या अंतर्गत आमच्या कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय आपण केला. त्याचीही सुरुवात आता आपण केलेली आहे. एक रुपयात पीक विमा जवळपास एक कोटी चाळीस लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करताय. आणि म्हणून आज या निमित्ताने मी सांगतो, जयकुमार भाऊ, तुम्ही पुढच्या कामांची एक यादी दिली आहे. मी आजच शब्द देऊन तुम्हाला जातो, तुम्ही जी जी मागणी या ठिकाणी केली आहे ती ती मागणी पूर्ण करूनच पुन्हा तुमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी मी येईल.
तुम्हाला माहिती आहे आपलं काम उधारीचं नसतं, त्यामुळे त्या ठिकाणी ही सगळी कामं निश्चितपणे पूर्ण करू. पण मी आपल्याला खरोखर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. शेवटी आम्ही सगळे काम करतो, जयकुमार भाऊंनी हे काम केलं, बाबा हे सगळं काम करू शकले, याचं कारण काय आहे? तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतात म्हणून आम्ही हे सगळं करू शकतो. आज जयकुमार भाऊ या ठिकाणी जलदूत झाले, याचं कारण तुम्ही सातत्याने तुमचा आशीर्वाद हा त्यांच्या पाठीशी ठेवला आहे. आणि आज आपल्याला माहिती आहे, जयकुमार भाऊंनी शेतकरी शिवसन्मान संपर्क यात्रा केली आणि या यात्रेच्या माध्यमातून गावोगावी पोचून त्यांनी आपल्या कामाचा लेखाजोखा देखील मांडलेला आहे आणि भविष्याची नांदी काय आहे तेही आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि मला विश्वास आहे जयकुमार भाऊ, या सगळ्या मंडळीचा पूर्ण आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि ज्याच्या पाठीशी ही सगळी मंडळी आहेत, ज्याच्या पाठीशी आमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि आमचे लाडके भाऊ आहेत, त्याचं कोणी वाकडं काही करू शकत नाही. मला विश्वास आहे यावेळी जयकुमार भाऊ तुम्ही आणि आपले सगळे उमेदवार रेकॉर्ड मताने या ठिकाणी निवडून येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. करू ना विश्वास व्यक्त करू ना? बहिणींनो सांगा, बहिणींचा आवाज छोटा आहे, चालणार नाही, भावांच्या कानात येत नाही, सांगा करणार ना? येस. मग बहिणींचा आशीर्वाद मिळाला की काम फत्ते आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जाता जाता आमच्या सिंचन विभागाचं अभिनंदन करतो. ज्या रेकॉर्ड स्पीडने काम केलेलं आहे, एकशे अडतीस सुप्रमा दिलेल्या आहेत, जवळपास दोन लाख हेक्टर जमीन, दोन हा नाही पूर्ण एकूण किती जास्ती आहे जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम हे या ठिकाणी आमच्या सिंचन विभागाच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर दोनच मिनिटात माननीय.